ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निपाणीत रथोत्सवाचे आयोजन, डोहर कक्कया समाज व तरुण मंडळाचे संयोजन. महात्मा बसवेश्वर महाराज यांचे पट्टशिष्य, लिंगायत धर्म वचन साहित्याचे थोर समाजसुधारक वीरशरण श्री संत कक्कय्या महाराज यांची नऊशे एकोणीसवी जयंती निपाणीमध्ये उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाली.
निपाणीतील जत्राटवेस येथे डोहर कक्कया समाज व तरुण मंडळाच्या वतीनं दरवर्षी शिवमंदिर येथे शिवजयंती साजरी करण्यात येते. उद्या दिनांक नऊ मार्च रोजी निपाणीत शिवरथाची मिरवणूक काढण्यात येणार आहे. तसेच रविवारी दुपारी बारा ते तीन या वेळेत महाप्रसादाचं आयोजनही करण्यात आलं आहे. गेली पंचेचाळीस वर्ष अखंडितपणे समाजाकडून शिवरथाची मिरवणूक काढली जाते. ही मिरवणूक शिवमंदिरापासून डॉक्टर बी आर आंबेडकर पुतळा, ढोर गल्ली, चांभार गल्ली, श्री महात्मा बसवेश्वर पुतळा आणि नंतर शिवमंदिरापर्यंत काढण्यात येते. या मिरवणुकीमध्ये सहभागी होऊन रविवारी महाप्रसादाचा लाभ घेण्याचं आवाहन संयोजकांकडून करण्यात आलं. यावेळी डोहर कक्कया समाज व तरुण मंडळ निपाणीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक मंडळ, समाजातील नागरिक, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.